आठवड्याच्या सात दिवस मुलं पोळी भाजी, वरण भात असे वेगवेगळे पदार्थ खाऊन कंटाळतात. मग एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी त्यांना त्यांच्या आवडीचा पदार्थ तुम्ही नक्की करून द्या. आज आपण आपल्या बच्चे कंपनीसाठी अगदी त्यांच्या आवडीचा ब्रेड पिझ्झा घरामध्ये कसा तयार करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. आता हा ब्रेड पिझ्झा खूप जास्त वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केलेत बरं का, म्हणजे अगदी कलरफुल, खूप जास्त पौष्टिक आणि अगदी पाच सहा मिनिटात तयार होतो. चीज घालून तयार केल्यामुळे मुलं आवडीने खातात आणि विशेष आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळ्या पौष्टिक भाज्या त्यांच्या आपसूक न कळत पोटात जातात. आता हेच जास्त महत्त्वाचं नाही का? तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी इथे आपण व्हाईट ब्रेड आणि रेग्युलर साईजचा घेतलेला आहे. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ब्रेड अगदी सहज उपलब्ध होतात, म्हणजे मल्टीग्रेन ब्रेडसुद्धा मिळतो, व्हीट ब्रेडसुद्धा मिळतो. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इथे वापरू शकता. सोबतच इथे आपण वेगवेगळ्या भाज्या किसून किंवा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे, ज्यामध्ये प्रत्येकी अर्धी अर्धी वाटी, ज्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, गाजर, मक्याचे दाणे, कॅप्सिकम ज्याला आपण ढोबळी मिरची म्हणतो आणि पातळ उभा चिरलेला आपण इथे कोबी घेतलेला आहे. आता या सगळ्या भाज्या टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला यामध्ये आणखीन काही ॲड करायचं असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये ॲड करू शकता. कपाने मोजाल तर साधारणतः अर्धा अर्धा कप इथे आपण या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. दुसरीकडे गॅसवर आपण एक लोखंडी कढई गरम करत ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर शक्यतो गरम करत ठेवा, कारण यामध्ये थोड्याशा भाज्या आपण करून घेतल्या की याला एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि थोडीशा क्रिस्पी होतात. कढई छान गरम झाली की एक क्यूब आपण इथे बटर घातलेला आहे. तुम्ही साजूक तूप किंवा तेल घातलं तरीसुद्धा चालू शकेल. छान मस्त विरघळलेलं आहे. आता यामध्ये सगळ्या भाज्या आपण घालणार आहोत. आता भाज्या घातल्यानंतर गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवर भाज्या अशा उलत पालत करत थोड्याशा परतून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, या भाज्या आपल्याला अजिबात शिजवून वगैरे घ्यायचं नाही, तर मोठ्या आचेवर असं हे वर खाली करत थोडंसं क्रंची होईपर्यंत किंवा मस्त स्मोकी फ्लेवर येईपर्यंत आपल्याला फक्त या दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. तर मोठ्या आचेवरच दोन मिनिटं आपण हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. थोडंसं तुम्ही मिरी पूड घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता गॅस बंद करायचा आहे. मस्त एकजीव करून घेतलेला आहे आणि गरम गरम भाजी एका सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. तर बघू शकता ही भाजी अजिबात आपण शिजवून घेतलेली नाही. दोन मिनिटं मोठ्या आचेवर छान परतून घेतला की या भाजीला मस्त स्मोकी फ्लेवर आलेला आहे. आता दुसरीकडे आपण पिझ्झा सॉस कसं बनवायचं ते बघणार आहोत. म्हणजे घरामध्ये पिझ्झा सॉस असेल तर ते तुम्ही वापरू शकता, नसेल तर या पद्धतीने एका वाटीमध्ये दोन चमचे आपण इथे टोमॅटो केचप काढून घेतलेला आहे आणि दोन चमचे मेयोनीज घेतलेला आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं.
अगदी पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा काश्मीरी पूड घेतलेली आहे. तिखट नसते मात्र याला रंग अगदी छान येतो, जसा पिझ्झा सॉसला असतो अगदी त्याच पद्धतीने. तर बघू शकता असं हे छान आपण एकजीव करून घेतलेलं आहे. जसा विकत पिझ्झा सॉस मिळतो अगदी त्याच रंगाचा आणि जेमतेम त्याच चवीचा हा पिझ्झा सॉस तुमचा घरामध्ये तयार झालेला आहे. घरामध्ये पिझ्झा सॉस नसेल तर या पद्धतीने होममेड पिझ्झा सॉस तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. पिझ्झा सॉस झालेला आहे, स्टफिंगची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. इथे आपले व्हाईट ब्रेड तयार आहे आणि साधारणतः एक दोन ते तीन क्यूब चीज आपण इथे किसून घेतलेलं आहे. साधं चीज क्यूब मिळतात ते आपण किसून घेतलेलं आहे. तर हे ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी आपली पूर्वतयारी झालेली आहे. आता जे बे पिझ्झा बेस मिळतात ना त्याचंसुद्धा तुम्ही सेम पद्धतीने हीच पेस्ट आणि हे स्टफिंग वापरून तयार करू शकता. ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी साधारणतः एक दोन चमचे आपण छान पातळ याला सॉस लावून घेतलेला आहे. असा छान एकसारखा सगळीकडून लावून घ्यायचा आहे. अगदीच लहान मुलं असतील, तिखट खात नसेल तर अजिबात तुम्हाला हा सॉस लावण्याची गरज लागत नाही. थोडंसं मेयोनीज लावलं तरीसुद्धा चालू शकेल. असे हे दोन्ही स्लाइसला आपण लावून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार तुम्हाला जितकं स्टफिंग आवडत असेल तसं तुम्हाला यामध्ये स्टफिंग घालायचं आहे. साधारणतः एक तीन चार चमचे आपण यामध्ये स्टफिंग घातलेलं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, मस्त कलरफुल आणि अगदी पौष्टिक. आता यावर आवडीप्रमाणे जितकं तुम्हाला चीज लागत असेल त्यानुसार किसून डायरेक्ट घालू शकता किंवा सुरुवातीलाच किसून असे हे वरून तुम्ही घालू शकता. अगदी लहान मुलांना आवडतील असे छोटे छोटे आपले हे करून झालेलं आहे. आता आपण फायनली याला भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर मायक्रोवेव्ह मोडला साधारणतः दोन मिनटं तुम्हाला मायक्रोवेव्ह करायचं आहे आणि ग्रिल मोडला साधारणतः दोन मिनटं तुम्हाला ग्रिल करायचं आहे. चांगलं शिजेलही आणि मस्त क्रिस्पीसुद्धा होईल. आज आपण ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन नाही तर तव्यावर कसं बनवायचं ते बघणार आहोत. नॉर्मली भिड्याचं लोखंडी कोणतं जे कोणता तवा असेल तो घ्यायचा आहे. अशी जाळीदार प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. आता प्लेट जितकी लहान मोठी त्यानुसार तुम्हाला यामध्ये पिझ्झा घालायचा आहे. जास्त मोठी असेल तर एका वेळेस तीन चार सुद्धा घालू शकता. छोटी असेल तर या पद्धतीने दोन आपण यावर घातलेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि अगदी बारीक गॅस करायचा आहे आणि बारीक गॅसवर साधारणतः एक आठ दहा मिनटं आपल्याला बेक करत ठेवायचं आहे. अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही, कारण त तव्याचा ताव जास्त गरम असतो आणि ब्रेड नाजूक असल्यामुळे करपतात. म्हणून शक्यतो असं हे प्लेटवर ब्रेड ठेवायचं आहे, गॅस अगदी कमी करायचा आहे आणि अगदी निवांतपणे याला छान होऊ द्यायचं आहे. बघू शकता साधारणतः दहा मिनटं झालेली आहे. अगदी बारीक गॅस केला होता, गॅस बंद केलेला आहे आणि असा हा तुमचा मस्त ब्रेड पिझ्झा खाण्यासाठी तयार झालेला आहे. चीज असं मस्त मेल्ट झालेलं आहे आणि याचा अर्थ तुमचा हा ब्रेड पिझ्झा भाजून तयार झालेला आहे. तर असं हे मस्त वरून चीज घालून खाली खूप जास्त पौष्टिक भाज्या आपण घातलेल्या आहे. ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड वापरला तर आणखीन जास्त हा पौष्टिक होईल. तर मुलांसाठी नक्की करून द्या. आवडीप्रमाणे थोडं चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर पेरू शकता. असा हा मुलांसाठी किंवा अगदी मोठ्यांसाठी सगळ्या वयोगटासाठी तुमचा आवडता ब्रेड पिझ्झा खाण्यासाठी तयार झालेला आहे.
तर मुलांना रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, मग असा हा सुट्टीच्या दिवशी त्यांच्या आवडीचा आणि खूप जास्त पौष्टिक असा हा पिझ्झा त्यांना तुम्ही नक्की करून द्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.